जागा वाटपासंदर्भात मविआची बैठक सुरू. शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात बैठकीला उपस्थित. Prakash Ambedkar ही उपस्थित राहणार असल्याची माहिती. महायुतीत जागा वाटपाचा घोळ संपेना. रात्रीपासून बैठकांचा धडाका. थोड्याच वेळात जिओ वर्ल्डमध्ये पुन्हा बैठक. शिंदे गटाला 13 जागा मिळण्याची शक्यता. 400+ टार्गेट ठेवून राज्यात महायुती म्हणून कामाला लागा. मोदींना पुन्हा पीएम करायचंय, हे मिशन डोळ्यासमोर ठेवा. अमित शहा यांच्या शिंदे, फडणवीस, अजितदादा यांना सूचना. भाजप शिंदे, अजित पवार यांना फक्त विनिंग सीट देणार. राज्यात 32 ते 35 जागा लढवणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. शिंदे गट म्हणजे शहांनी निर्माण केलेली गँग. शिंदे आणि अमित शहा यांच्यावर संजय राऊतांचा हल्लाबोल. लोकसभा निवडणुकीमधील उमेदवारीसाठी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची मुलांसाठी फिल्डिंग. सुशीलकुमार शिंदे यांची प्रणिती शिंदे यांच्यासाठी लॉबिंग. पुण्यातून भाजप विरुद्ध काँग्रेस सामना रंगण्याची शक्यता. भाजपकडून जगदीश मुळीक यांना मिळणार तिकीट, सूत्रांची माहिती. 12 मार्चला उद्धव ठाकरे यांची राळेगावात सभा. यवतमाळ वाशिम मतदारसंघात संपर्क वाढवण्याचे संजय देशमुख यांना आदेश, सूत्रांची माहिती. सीएनजीच्या दरात प्रति किलो 2.5 रुपये कपात. मुंबईमध्ये सीएनजीची किंमत प्रति किलो 73.50 रुपये.